News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना बारा ऑगस्ट रोजी सुट्टी जाहीर. शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांनी काढला आदेश. मनोज जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षण जनजागृती आणि महाविराट शांतता रॅलीमुळे अहमदनगर शहर आणि उपनगरातील सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बारा आठ दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर शहरात manoj jarange patil यांच्या मार्गदर्शनाखाली मराठा आरक्षण जनजागृती आणि महाविराट शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील मराठा समाज मोठ्या प्रमाणावर एकत्रित होणार आहे. सदर गर्दीचा विचार करून शालेय विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून अहमदनगर शहर आणि उपनगरातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांना बारा ऑगस्ट रोजी सुट्टीचे आदेश अहमदनगर शिक्षण अधिकारी अशोक कडूस यांनी काढला आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली तेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.